हॅलो गायज, it's me तुमचा मित्र DJ Aditya Phaltan. पुन्हा एक बार स्वागत आहे माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मला शो आहे मोर्या साऊंडवर. तर आपण चाललोय शोला. आत एंटक बघा सर्वांनी. असंच स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एक बार. हां. गायज, तर आम्ही आलो लोकेशनवर कापडगावमध्ये. तर या ठिकाणी आज आमचा शो आहे, पायापडणी हा शो आहे. तर आता आलोय ठीक लोकेशनवर. तर बघा मित्रांनो, हा चालला आहे सेटअप जोडायचा, दोन प्लाझ्मा दोन टॉप. तर हा बघा बेल्ट आणि प्लाझ्मा टाकलायचं काम चालू आहे, बघून घ्या. हे बघा आसामची गाडी आतमधनं मित्रांनो. हे बघा आसामचे ओनर झाडू मारत्या चांगले चांगले ओके मध्ये. मोर्या आसामचे ओनर आहे ते, बघून घ्या. तर हे बघा आमचे ड्रायव्हर धीरज शेठ, बेल्ट लावून बेस आवळायचं काम चालू आहे. मोर्या साऊंड साखरवाडी, बेल्ट लावायचे काम चालू आहे. आवळून घ्या धीरज शेठ लवकर.
तर मित्रांनो, आपला जेनसेट चालू करायची तयारी चालू झाली आहे. तर साऊंड चेक ही सुद्धा लगेच देऊ आपण. तर बघू साऊंड चेक कसा होतोय आज.
हे सगळे
गल्ली ते दिल
coming soon brand new setup.
बस
अरे मोर्या साऊंड,
मिल जाए.
अरे लवकरच धप्पा मानता.
पंगा हो गल्ली ते दिल्ली जित अपना ही है.
One of the best owner Akash Sheth Nachan and Mukesh Sheth.
जाएगा तू लेना नाम से पंगा, आम्ही पावरफुल तेरी बत्ती गुल.
कृष्ण सखाचे, कृष्ण सखाचे, कृष्ण सखाचे. चुम चुम बाई वाजे घुंगुर.